ऊस पाचट व्यवस्थापन व एआय तंत्रज्ञानावरील मार्गदर्शन शिबिर विसापूरमध्ये संपन्न. माझी वसुंधरा अभियान 6.0 अंतर्गत ग्रामपंचायत विसापूर, पंचायत समिती तासगाव व जिल्हा परिषद सांगली यांच्या विद्यमाने ऊस पाचट व्यवस्थापन, एकरी 100 टन ऊस उत्पादन, एआय तंत्रज्ञान व धूरमुक्त गाव अभियान या विषयांवर मार्गदर्शन व चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम विसापूर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था सभागृह येथे गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर श्री शांतकुमार पाटील, कृषी शास्त्रज्ञ व ऊस तज्ज्ञ, प्रदीप चौंदेकर, रिजनल मॅनेजर आधुनिक शेतकरी एआय टेक्नॉलॉजी, अविनाश पाटील, गटविकास अधिकारी वर्ग 1, पंचायत समिती तासगाव व चंद्रकांत माळी, कृषी अधिकारी, पंचायत समिती तासगाव यांनी ऊस शेतीतील अत्याधुनिक पद्धती, एआयचा वापर, पाचट व्यवस्थापनाचे फायदे तसेच धूरमुक्त गाव अभियानाचे महत्त्व यावर सविस्तर मार्गदर्शन केले. या प्रसंगी शेतकऱ्यांना ऊस उत्पादनात शाश्वत वाढ व पर्यावरणपूरक शेती पद्धती अवलंबण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व तासगाव पंचायत समितीचे माजी सभापती सुनील भाऊ पाटील यांनी केले व विसापूर परिसरातील विसापूर गावचे कृषी चर्चा सत्रासाठी उपस्थित सरपंच सौ विद्या आनंदराव पाटील, माजी उपसरपंच अशोक एकनाथ अमृतसागर, माजी सरपंच भास्कर नाना माने, माजी सरपंच दिलीप यशवंत माने, माजी सरपंच अशोक शिवाजी मोहिते, माजी उपसरपंच विलास हरिमाळी, ग्रामपंचायत अधिकारी PT Chavan व सर्व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते व तासगाव तालुक्यातील शेतीच्या प्रश्नाबाबत मी शासन पातळीवर आवाज उठवणार असल्याचे सांगितले. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करावा असेही त्यांनी सांगितले. तज्ज्ञांनी ऊस शेतीत वैज्ञानिक पद्धतींचा अवलंब, एआय तंत्रज्ञानाचा वापर करून खर्चात बचत व उत्पन्नवाढीबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत विसापूरचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित राहून शेतकऱ्यांशी संवाद साधला. तासगाव तहसील संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.